ठरलं तर मग या मालिकेच्या 10 जूनच्या जबरदस्त भागामध्ये आता सायलीच्या गायब होण्यामुळे मालिकेमध्ये एक वेगळाच टर्न अँड ट्विस्ट येणार आहे. सायली गायब नाही होणार आहे, तर सायलीला गायब केलं जाणार आहे. पण याच्यातून मालिकेमध्ये एक वेगळंच गुंतागुंतीचं प्रकरण बाहेर येणार आहे आणि त्यानंतर खूप मोठा सत्याचा गौप्यस्फोट होणार आहे. 10 जूनच्या भागामध्ये अर्जुन सकाळी ज्या वेळेला उठतो आणि तो आता इकडे बाजूला पाहतो, तिकडे कॉफी आणि एक चिठ्ठी असते. अर्जुन ती कॉफी घेतो आणि सोबतच चिठ्ठी वाचायला लागतो. त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं, माझ्या गोड अहोंना सुप्रभात. तुम्हाला उठल्या उठल्या कॉफी लागते म्हणून ठेवली आहे, ती पटकन पिऊन घ्या बरं. असं म्हटल्यावरती अर्जुन कॉफी प्यायला काढतो, पण त्याच वेळेला कॉफी गार झालेली असते आणि तो विचार करतो, अरे देवा, कॉफी तर गार झाले. पण त्याच्या खालचा तो आता पॅसेज वाचतो. वाटलंच मला, कॉफी गार झाली ना, म्हणजे तुम्हाला उठायला रोजच्यापेक्षा जास्त उशीर झालाय. आता कॉफी विमलताईकडून गरम करून घ्या आणि विमलताईकडून कॉफी गरम करून प्या तुम्ही. मी कुसुमकडे जाते आहे, मी कुसुमताईकडे जाते, दुपारपर्यंत परत येईल. आता परत आडवं व्हायचं नाही, आळस झटका, उशीर झालाय आणि पटकन आवरून घ्या, चला उठा. असं म्हणत एक चिठ्ठी वाचल्यावरती अर्जुन आता विचार करतो, किती व्यवस्थित पद्धतीने तुम्ही मला ओळखता. असं म्हणत अर्जुन आता ती कॉफी विमलकडून गरम करून पितो आणि त्यानंतर तो आता ताबडतोब लगेचच जाण्यासाठी निघतो. अर्जुन विचार करत असतो, माझ्यापेक्षा जास्त तुम्ही मला ओळखता, काय करू काय मी तुमचं. असं म्हणत अर्जुन आता पुन्हा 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 सायलीच्या प्रेमात पडत असतो. इकडे तोपर्यंत सायली घरात नसल्यामुळे घरात एकच सकाळचा गोंधळ उडालेला असतो. कुणालाच काही वस्तू जागेवरती भेटत नसतात, कारण सायली उठल्यापासून सगळ्यांना ज्या त्या वस्तू जागेवरती देण्याचे तिने सवयी लावलेल्या असतात. इकडे तोपर्यंत प्रताप उठतो आणि कल्पना, अगं मी माझी योगा मॅट कुठे आहे? मी सकाळी ज्या वेळेला बाहेर योगा करण्यासाठी जातो तेव्हा माझी योगा मॅट सायलीने तयार ठेवलेली असते, पण आज माझी योगा मॅटच नाही आहे, काय गडबड आहे सगळी. असं म्हणत आता इकडे प्रताप खूप अस्वस्थ असतो. तितक्यात पूर्णाजी येते आणि पूर्णाजी म्हणते, काय गं विमल, म्हणजे माझा काढा कुठे आहे? मी जेव्हा उठते तेव्हा माझा काढा नेहमी तयार असतो, आज माझा काढा का नाही केलेला आहे? विमल म्हणते, पूर्णाई, तुमचा काढा मी कधीच करत नाहीये, तुमचा काढा नेहमी ना सायलीताई करतात, सायलीताईच तुमचा काढा नेहमी बनवून ठेवतात. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रताप म्हणतो, आज झाले तरी काय सायलीला, म्हणजे आता माझी योगा मॅट नाही ठेवलेली आहे, काढा नाही पूर्णाईचं ठेवलेला आहे, असं कधी करत नाही ती. म्हणजे प्रत्येक वेळेला सकाळी सगळ्यांची कामं चोख करून ती आता सगळ्यांना कोणी बोलायला चान्सच देत नाहीये. हे घडलंय तरी काय? घरामध्ये ना पूजा झालेली असते, ना पूजेची फुलं आलेली असतात, रोजची जी काही कामं असतात ती काहीही कामं झालेली नसतात, ना घराबाहेर रांगोळी काढलेली असते. आता घरातले सगळेजण अस्वस्थ.
कारण घरच्यांना सायलीने त्याच्या सवयच लावून ठेवलेल्या असतात. अर्जुन नुकताच वरतून आता खाली तयार होऊन येतो आणि आता खालचा हा गोंधळ पाहतो. इकडे तोपर्यंत अश्विन आलेला असतो. माझी स्मूदी कुठे आहे? म्हणजे मी ज्या वेळेला माझा एक्सरसाइज पूर्ण करतो, माझी प्रोटीनची स्मूदी नेहमी तयार असते, कुठे आहे आज स्मूदी? नाही आहे, काही नाही आहे, चाललंय काय? असं म्हणत तो आता आपली स्मूदी मिळाली नाही म्हणून खाली येतो. अर्जुन हा सगळा प्रकार वरतून पाहत असतो. म्हणजे आपली बायको एक दिवस घरात काय नाही आहे, या सगळ्यांच्या आता मात्र पूर्णपणे सवयी बिघडलेल्या आहेत. आणि इकडे तन्वी मात्र या घरची दुसरी सून हातामध्ये मोबाईल घेऊन मारे आता मोबाईलवरती व्हिडिओ बघत एकटीच वेड्यासारखी हसत बसलेली असते. अर्जुन हा सगळा प्रकार बघतो आणि त्याला इतकं हसू येतं आणि तो हसतच खाली येतो. काय आज काय झालंय काय? घरामधले सगळे खूपच डिस्टर्ब दिसत आहेत. घरामधले सगळ्यांनी डिस्टर्ब होण्याचं काम तरी काय? घरातली मोठी सून नाहीये की काय घरामध्ये? म्हणजे आता ही घरातली छोटी सून काही कामाचीच नाहीये की काय? असं म्हणत अर्जुन टोमणा मारण्याची एक संधी सोडत नसतो. आणि त्याच वेळेला इकडे आता सगळेजण प्रियाकडे पाहतात. प्रिया मस्त मोबाईलवरती बसलेली असते आणि त्यावेळेला अर्जुन म्हणतो, काय झालं डाडा, तुमची योगा मॅट सापडत नाहीये का? पूर्णाजी, तुझा काढा नाहीये का? आणि अश्विन, तुझी स्मूदी नाहीये का? कारण या सगळ्या गोष्टीनं माझी बायको तुम्ही उठायच्या आधीच सगळ्या व्यवस्थित करून ठेवायची आणि त्यामुळे तुम्हाला कधी याची गरजच पडली नाही विचारण्याची, कारण विचारायच्या आधी हातामध्ये तुमच्या वस्तू असायची. पण आज माझी बायको घरात नाही आहे आणि त्यामुळे तुम्हाला या सगळ्यामध्ये किती अडचणी येत आहेत. यावरती मग आता इकडे अश्विन लगेच तडफदारपणे म्हणतो, काय आठवण बिठवण काही आहे, स्मूदीच आहे ना फक्त साधीशी. यावरती अर्जुन म्हणतो, साधीशी स्मूदीच? आणि मग तो प्रियाकडे पाहतो. प्रिया अजूनही कानामध्ये हेडफोन घालून मस्तपैकी व्हिडिओ बघत असते आणि आता ज्याला स्मूदी पाहिजे तो नवरा, तो मात्र आता सायली वहिनी कुठे आहे, स्मूदी नाही असं विचारत असतो. तोपर्यंत मग आता कल्पना म्हणते, हे बघ अर्जुन, हे इतकं सगळं बोलायची काही गरज नाहीये, आम्ही काही तुझ्या बायकोला सांगितलेलं नाहीये की आमच्यासाठी हे सगळं कर. यावरती अर्जुन म्हणतो, मी म्हणतच नाहीये तुम्ही सांगितलं, पण ती नसल्यामुळे तुमचं जे काही अडतंय ना सगळं, ते सगळं मला दिसतंय की, असं म्हणत अर्जुन आता सांगायला लागतो, मग हे सगळं कोण करणार आहे तुमची लाडकी धाकटी सून तन्वी? पण तन्वी तर इकडेच बसलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता सगळेच जण चपापतात, कारण खरंच तन्वी आता निवांतपणे व्हिडिओ बघत एका कोपऱ्यात बसलेली असते. सगळेजण तिच्याकडे बघतायत पण तिला काही फरक पडत नसतो. आणि त्यावरती अर्जुन म्हणत असतो, बरोबर आहे बरोबर आहे, तुम्हाला हिने काही काम करण्याची सवयच नाहीये ना, कारण कसं आहे घरामधली सगळी कामं माझी बायको इतकी स्मूथली करते की तुम्हाला या सगळ्यामध्ये कधी गरजच वाटत नाही, बरोबर ना मम्मा? असं म्हटल्यावर ते सगळेच जण आता अर्जुनच्या म्हणण्याशी जरी सहमत असले तरी सुद्धा कोणीही सहमती दर्शवत नाही आणि कोणीही या सगळ्यामध्ये आता पटकन काही बोलत नाही. आणि त्यावरती मग आता इकडे इकडे अर्जुन सांगायला लागतो, मम्मा चल तुला बाहेर मी काहीतरी गंमत दाखवतो. असं म्हणत अर्जुन आता हात धरतो. हात धरून अर्जुन ताबडतोब इकडे आता कल्पनाला बाहेर घेऊन येतो. प्रियाला तर इकडे काय चाललंय याच्याशी काही पडलेलंच नसतं. हातामध्ये मोबाईल घेऊन कानामध्ये हेडफोन टाकून प्रिया या सगळ्यामध्ये आता निवांतपणे बसलेली असते. तोपर्यंत हे सगळं चालू असताना अर्जुन हाताला धरून कल्पनाला बाहेर घेऊन येतो आणि तिला बाहेर न काढलेली रांगोळीचे ठिकाण दाखवतो. हे सगळं चालू असताना इकडे तोपर्यंत आपल्याला किल्लेदारांच्या घरामधलं सीन दाखवला जातो. किल्लेदारांच्या घरामध्ये आता ब्रेकफास्टची वेळ चालू असते. ब्रेकफास्टच्या वेळेला सगळेजण ब्रेकफास्ट करण्यासाठी जरी बसलेले असले तरीसुद्धा एकटीच प्रतिमा खूपच उदास असते. प्रतिमा उदास असते आणि तिला आता सगळ्या मागच्या आठवणी आठवत असतात. मागच्या वेळेला जेव्हा ती पहिल्यांदा घरात आली, त्यानंतर हळूहळू सगळ्या घरच्यांशी एकत्र झाली. हळूहळू सगळे घरचे आता एकत्रितपणे तिला सावरायला लागले किंवा तिला या सगळ्यामध्ये आता सगळेच जण पूर्णपणे एकमेकांना आपला समजून घ्यायला लागले. पण हे सगळं होत असताना ती पूर्ण सुभेदार किल्लेदार या फॅमिलीच्या सोबत आता ती एकत्रितपणे जरी आली असली तरी तिला स्वतःचं असं मागचं काहीच आठवत नसतं. कितीही प्रयत्न केला तरी कोणीही सांगते म्हणून त्याच्यावरती विश्वास ठेवावा बस इतकंच तिला माहिती असतं. पण स्वतःहून तिला काही आठवायला नावच घेत नसतं आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये ती आता खूपच अस्वस्थ असते. आणि आता ती विचार करत असते की कदाचित मी जर का मागचे अल्बम पाहिले तर हे अल्बम पाहिल्यावरती मला आता मागचं काही आठवेल असा विचार करत आता इकडे लगेचच प्रतिमा कुसुमला इकडे आता सुमनला सांगायला लागते, सुमन अगं आपल्या घरामध्ये जुने अल्बम असतील ना, मला काही जुने अल्बम आणून देशील का तू? असं म्हणत ती आता अगदी पहिल्यापासूनच्या त्या अगदी महिपतने तिचं तोंड जाळल्यापर्यंतच्या सगळ्या आठवणी आठवत असते. आणि त्यावरती सुमन म्हणते, हो वहिनी, तुम्हाला जुन्या फोटोंचा अल्बम पाहिजे आहे ना, मी आत्ता जुन्या फोटोंचा अल्बम तुम्हाला आणून देते. असं म्हणत सुमन आता जुन्या फोटोंचा अल्बम आणण्यासाठी जाते. त्याच वेळेला इकडे आता नागराज विचार करतो, अरे देवा, आता ह्या अर्ध्या डोक्याच्या बाईला आता कशाला पाहिजे सगळं हे, म्हणजे हिच्या डोक्यात तरी काय आलंय? जुने अल्बम बघून आता ही काय सगळी माहिती काढून आहे की काय, किंवा आठवण्याचा प्रयत्न करणार आहे की काय? हिने जर का असं काही केलं तर माझ्यासाठी खूप हे डेंजरस असणार आहे. काय करावं काय करावं असा विचार नागराज करत असताना सुमन मात्र आता जुन्या फोटोंचे अल्बम घेऊन जाण्यासाठी येते. तोपर्यंत रविराज विचार करतात, बहुतेक प्रतिमा जुन्या गोष्टी आठवण्यासाठी हे सगळं करत आहे. आणि तोपर्यंत सुमन आता पोह्यांचं सगळं हे बाजूला करते, डायनिंग टेबल रिकामं करते. डायनिंग टेबल रिकामं करून ती आता तिथे जागा करते अल्बम ठेवण्यासाठी. तोपर्यंत प्रतिमा विचार करत असते, काहीतरी मला जुन्या अल्बममधून क्लू नक्कीच सापडेल. आता तिला कशाबद्दल शोधायचं असतं नक्की, किंवा फक्त आठवण आपली जाग्या करायच्या आहेत, नक्की तिच्या डोक्यात काय चाललंय हे मात्र तिला कळत नसतं, पण जुने फोटो तिला पाहिजे असतात.
इकडे अर्जुनने कल्पनाला बाहेर आणून तिकडे दाखवतो, बघ आज तर दारामध्ये रांगोळी पण काढलेली नाहीये, म्हणजे काय झालं? तुझी नवीन सून पहिले पहिले रांगोळी काढायची ना, मग काय झालं? हल्ली तिने रांगोळी काढणं का बंद केलंय? यावरती कल्पना म्हणते, अर्जुन अरे तन्वी ज्या वेळेला नवीन नवीन लग्न करून आली होती ना तेव्हा ती काढायची रांगोळी. यावरती अर्जुन म्हणतो, किती दिवस? एक दिवस, 2 दिवस? मम्मा माझी बायको आज गेले 2 वर्ष या घराची सून म्हणून वावरते आणि या घराची सून म्हणून वावरत असताना एकही दिवसाचा खंड पडला नाहीये तिच्या कामामध्ये. एकही दिवस तिने आता इकडे रांगोळी काढायची नाही म्हणून सुट्टी घेतलेली नाहीये. रोज घराबाहेर इकडे रांगोळी असते. मग तुझ्या नवीन सुनेनी 2 दिवस रांगोळी काढून ती जमली का? किंवा पुढे तिला रांगोळी काढता नाहीच का आली? असं म्हणत अर्जुनने कल्पनाला या सगळ्यामध्ये आता सायली या घरासाठी काय करते किंवा सायली या घरासाठी किती करते हे सगळं दाखवून पुन्हा एकदा सगळ्यांचे डोळे आता उघडलेले असतात आणि त्यानंतर पुन्हा तो आतमध्ये येतो. आतमध्ये आल्यावरती पुन्हा आता अर्जुन काही बोलायचं थांबत नाही. बायकोची बाजू घेत सगळ्यांचे डोळे उघडत अर्जुन ठामपणे आता सायलीचं महत्त्व घरच्यांना समजावून सांगत असतो. इकडे तोपर्यंत सुमनने अल्बम आणलेले असतात. सुमन अल्बम आणते आणि ती आता प्रतिमाच्या इकडे अल्बम ठेवते. वहिनी हे घ्या, अल्बम हवेत ना तुम्हाला? मग आता एक एक करत प्रतिमा सगळे अल्बम पाहते. त्यावरती रविराज म्हणतो, काय ग प्रतिमा, काही सापडते का तुला? काही आठवतंय का? मी तुला काही मदत करू का? असं म्हणत तो आता प्रतिमाला मदत करण्यासाठी येतो आणि तो सांगायला लागतो, हे बघ, हा माझा सातारचा भाऊ, हे माझे सातारचे काका, हा आपला फोटो आहे ना, आपण साताऱ्याला लग्नाला गेलो होतो ना तेव्हाचा फोटो आहे. असं म्हणत तो आता त्या लग्नातले फोटो आता समोर काढत असतो आणि त्याच वेळेला ही माझी बहीण आहे, हा आत्ते बहीण आहे आणि हे काका आहेत ना, यांचा तुझ्यावरती खूप जीव होता, ते अगदी तुझ्यावरती मुलीसारखी माया करायचे. हे बघ, छोटी तन्वी असताना आपण त्यांच्याकडे गेलेलो तेव्हा हे असे फोटो वगैरे आपण लग्नातले काढले होते. असं म्हणत रविराज पोटतिडकीने प्रतिमाला काही आठवावं या कारणासाठी आता तिला सगळ्या आठवणी जुन्या जाग्या करण्याचा प्रयत्न करत असतात. पण प्रतिमा डोक्याला कितीही ताण द्यायचा प्रयत्न करत असली तरीसुद्धा प्रतिमाला या सगळ्यामध्ये काहीही आठवतच नसतं आणि त्यामुळे ती जरा स्वतःच अस्वस्थ होत असते. अस्वस्थ होत असलेल्या प्रतिमाला पुन्हा एकदा रविराज म्हणतात, प्रतिमा काही आठवतंय का? आठवतंय का काही? अगं हा बघ, हा फोटो आहे ना, आपण बाहेर फिरायला गेलो होतो तेव्हाचा काढलेला आहे. असं म्हणत ते एक एक फोटोच्या ज्या जुन्या आठवणी असतात किंवा हा फोटो कुठे काढलाय, या फोटोची काय हिस्ट्री आहे, हे सगळं सगळं प्रतिमाला सांगण्याचा आणि तिला काही आठवतंय का हे आता विचारण्याचा प्रयत्न करत असतो. पण प्रतिमा कितीही प्रयत्न केले तरी तिला काहीही आठवत नसतं आणि आठवत नसल्यामुळे ती आता अधिकच अस्वस्थ होत असते आणि अस्वस्थ होऊन ती आता या सगळ्यामध्ये अधिकच स्वतःला त्रास करून घेत असते. आणि त्यावरती सुमन सांगायला लागते, वहिनी वहिनी आठवते का तुम्हाला काही? बघा ना, आठवून प्रयत्न करून बघा. असं म्हणत सुमन ज्या वेळेला ते वाक्य बोलते त्यावेळेला प्रतिमा अधिकच डिस्टर्ब होते आणि त्यावरती रविराज म्हणतात, आठव ना आठव, हे बघ हा फोटो असला, हा फोटो तसला.
पण प्रतिमाला काही आठवतच नसतं आणि मग ती रडायला लागते आणि त्यावरती सुमन पुन्हा म्हणते, वहिनी वहिनी प्रयत्न करा ना आठवायचा. त्यावरती प्रतिमा रडते आणि अगं सुमन, त्यासाठी तर मी तुझ्याकडे फोटो मागितले ना की मला काही आठवतंय का किंवा मला काही आठवण्याचा प्रयत्न होतोय का, तेच करण्यासाठी तुझ्याकडून मी अल्बम मागून घेतला होता, पण काही काही त्याचा उपयोग होत नाहीये, कारण या सगळ्यामध्ये आता इकडे मला काहीही आठवतच नाहीये ग, म्हणजे आठवलं असतं तर मी कशाला हे सगळं बोलले असते, असं म्हणत आता इकडे प्रतिमा हतबल होते. तोपर्यंत मग आता अर्जुन सगळ्यांना घरी घेऊन येतो आणि त्याच वेळेला इकडे प्रताप म्हणतो, अरे अर्जुन ते तर झालंच रे, म्हणजे सायली घरात असली की सगळ्या गोष्टी स्मूथ होतात, पण सायली आहे कुठे? सकाळपासून ती काही दिसलीच नाही आणि असं सायली कधीच करत नाही, घरात आहे आणि या सगळ्यामध्ये सायली आता कामं लोकांची करणार नाही किंवा त्या तिच्या सवयीच्या गोष्टी आहेत त्या करणार नाहीत. यावरती अर्जुन म्हणतो, सायली गेलेली आहे कुसुमताईकडे, सकाळीच तिचं काही कुसुमताईकडे काम होतं आणि म्हणून ती कुसुमताईकडे गेलेली आहे. आता हे सगळं बोलत असताना प्रिया अजूनही अजूनही मोबाईलमध्ये डोकं घालून बसलेली असते आणि मोबाईलमध्ये डोकं घालून ती आता हसण्याचं कामच करत असते. आणि तोपर्यंत अर्जुन सांगायला लागतो, अरे बापरे, इकडे देवाच्या समोर बघा पूर्णाची काय ग, देवाच्या समोर या सगळ्यामध्ये आज फुलांचं काहीच नाहीये, म्हणजे तू उठायच्या आधी इकडे फुलं आणून ठेवलेली असतात, नुकतीच फुलं आणून नाही तर या सगळ्या पूजेची तयारी केलेली असते, मग सगळं सगळं करून माझी बायको पूजा सुद्धा करते आणि सगळ्या घरच्यांच्या समोर प्रसाद पण ठेवते. आज काय झालंय, आज फुलं सुद्धा नाही आणलेली आहेत, प्रसाद तर लांबची गोष्ट, देवाची पूजा झालेली नाहीये आणि तोपर्यंत आज मला बहुतेक नाश्ता न करता सगळ्यांना घराबाहेर पडायला लागेल. मग तोपर्यंत कल्पना आता म्हणते, एक मिनिट तन्वी तन्वी असं म्हणत कल्पना प्रियाला आवाज देते, पण प्रिया मात्र आता मोबाईलमध्ये इतकी गुडूप झालेली असते की तिला काही आवाजच ऐकू येत नाही. मग तोपर्यंत पूर्णाजी आवाज देते, पूर्णाजी आवाज द्यायला लागते. त्यावेळेला पूर्णाजी म्हणते, तन्वी अगं ए तन्वी, काय चाललंय तुझं? तोपर्यंत प्रिया थोडीशी खडबडते, खडबडून जागी होते आणि काय झालं यावरती मग आता इकडे सांगायला लागते कल्पना, अगं नाश्ता नाश्ता म्हटलं ती प्रिया म्हणते, हो हो मला भूक लागले, चला चला विमलताई काय आहे आज नाश्त्याला, असं म्हणत प्रिया आता स्वतःच नाश्ता मागायला लागते. त्यावरती मग आता अर्जुनला इतकं हसू येतं आणि आता तो हसायला लागतो. तोपर्यंत इकडे आता नागराज सांगत असतो प्रतिमाला की वहिनी मला काय वाटतं माहितीये का, तुम्ही या सगळ्यामध्ये आता बिलकुल डोक्याला ताण देऊ नका आणि काहीही आठवण्याचा सुद्धा प्रयत्न करू नका. शेवटी कसं आहे ना, जास्त काही आठवण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या डोक्याला ताण येईल. त्यावरती कल्पना चिडते, इकडे प्रतिमा चिडते आणि प्रतिमा सांगायला लागते, मग मग मला आठवणार कसं सगळं, मला कधीच आठवणार नाही का, मी या सगळ्यामध्ये आता अशीच राहणार आहे का, माझी स्मृती परत येणारच नाहीये का? त्यावरती रविराज म्हणतात, प्रतिमा तू चिंता करू नकोस, सगळं काही ठीक होणार आहे. आणि या सगळ्यामध्ये आता हे सगळं ठीक होणार, तू बिलकुल काळजी करू नको. आत्ता नाहीये आणि आत्ता नाही तर आता कधीतरी तुला इथं आठवणारच ना सगळं, तू उगाचच विचार करू नको, असं म्हणत मग मात्र रविराज तिला आता हिंमत देत असतात. पण नागराज मात्र डॉक्टरांनी काय सांगितलंय वहिनी की स्वतःला त्रास करून घ्यायचा नाहीये आणि या सगळ्यामध्ये त्रास करून घ्यायचा नाही तरी तुम्ही स्वतःला त्रास करून घेताय. इकडे तोपर्यंत पूर्णाजी चांगलीच चिडलेली असते. तन्वी, अगं ए तन्वी, काय चाललंय तुझं? अगं तुला नाश्ता बनवायला सांगतोय, पण प्रियाचं मोबाईलमध्ये लक्ष असतं. इकडे तोपर्यंत महिपत आलेला असतो तो म्हणजे दामिनीकडे. दामिनीकडे येऊन आता महिपत इकडे लगेचच बोलायला लागणार काही, तोपर्यंत दामिनी म्हणते, शिकरे ही NOC, ही NOC घेऊन जा आणि आता माझी NOC घेऊन दुसरा कोणताही वकील तुमची केस घेईल ते बघा. यावरती आता एक शिकरे म्हणायला लागतो, काय करताय मॅडम असं, मी काही बोललो का तुम्हाला? यावरती ती सांगते, तुम्ही काय मला बोलाल, मीच तुम्हाला सांगते आहे की तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून उठा, मी तुमची केस सोडती आहे, कारण तुम्ही माझ्यापासून बऱ्याचशा गोष्टी लपवून ठेवता. आता हा खून या विलासच्या खुनामध्ये झालं तर आता तुम्ही ह्या हरीशच्या खुनामध्ये पण माझ्याशी खोटंच बोललात. म्हणजे कसं आहे, त्या पक्याला तुम्ही तिकडे ठेवलं, हरीशच्या मोबाईलवरून मेसेज करताय, ही गोष्ट मला सांगणं तुम्हाला महत्त्वाचं नाही का वाटलं? तुम्हाला जर का माझ्याशी सांगणं महत्त्वाचं वाटत नाहीये तर तुमची केस मला लढायचीच नाहीये. यावरती महिपत म्हणतो, मला वाटलं ते काय एवढं उपयोगाचं आहे तुम्हाला सांगायला. त्यावरती मग आता इकडे दामिनी म्हणते, काय महत्त्वाचं काय चुकीचं हे तुम्ही ठरवा, चला उठा, मी तुमची केस सोडली म्हणून समजा, कारण जर का वकिलासोबत खोटं बोललात तर मला तोंडावरती, तुमच्यामुळे तोंडावरती आपटायला लागते कोर्टामध्ये, असं म्हणत चिडलेली दामिनी या सगळ्यामध्ये महिपतला चांगलीच फटकारत असते. तोपर्यंत इकडे आता प्रियाच्या मोबाईलमधून बऱ्याच वेळानंतर कानामधून हेडफोन बाहेर पडतो आणि त्यानंतर मग आता इकडे पूर्णाजी किंवा प्रताप सांगायला लागतो, काय ग माझी मॅट कुठे आहे योगाची? यावरती प्रिया आता सांगायला लागते, योगाची मॅट ती मला काय माहिती. त्यावरती मग आता इकडे ती सांगते, मॅट ना, मॅट मिळाली तर बघा, नाही तर एक दिवस स्किप करा तुमचा व्यायाम, असं म्हणून ती प्रतापला फटकारते. त्यावरती सगळेजण तिच्याकडे पाहत बसतात आणि अश्विन म्हणायला लागतो, अगं तन्वी बाकी सगळं जाऊ दे, माझं हे कुठे आहे स्मूदी? यावरती ती म्हणते, स्मूदी? मी एक काम करते, तुला व्हिडिओ पाठवते स्मूदीचा, व्हिडिओ बघ आणि विमल ताईला बनवायला सांग, आहे काय आणि नाही काय. अर्जुनला हसू आवरतच नसतं. पूर्णाजी म्हणते, म्हणजे तन्वी तू काहीच करणार नाहीस का? तुला या सगळ्यामध्ये आता माझा काढा बनवायला सांगणं हे तर दुराप्रास्तच झालं. यावरती प्रिया म्हणते, काढा आणि तो कशाला पाहिजे? आणि तुझा काढा पूर्णाजी, अगं विमल आहे ना, विमल बनवेल की, विमल पूर्णाजीचा काढा बनव बरं, असं म्हणत ती आता प्रत्येकाला ऑर्डर देत असते आणि ही महाराणी काहीच करणार नाही आणि ही नुसती बसून राहणार हे तिला माहिती असतं.
यावरती आता सगळ्यांना सगळ्यांना तुम्ही हे करा, तुम्ही ते करा. आणि आता या सगळ्यामध्ये प्रिया सांगते की शी बाबा विमलताई, तुम्ही काहीतरी नाश्ता करा बरं, तुम्ही नाश्ता करा आणि मला स्वतः माझ्या रूममध्ये आणून द्या, इथे खूपच कटकट आहे, माझा एक व्हिडिओ राहिला आहे तो सुद्धा व्हिडिओ मला बघता येत नाही आहे, असं म्हणत ती आता विमलला आपल्या रूममध्ये नाश्ता आणून द्यायला सांगते आणि मला एक व्हिडिओ संपवाय असं म्हणत निघून जाते. त्यानंतर अर्जुन आता सगळ्यांना कुत्सितपणे हसून दाखवतो की माझी बायको ज्या वेळेला इथे होती त्यावेळेला प्रत्येकाला प्रत्येकाला ती ती वस्तू हातामध्ये द्यायची, पण त्यावेळेला तुम्हाला तिची किंमतच नव्हती, असं म्हणत अर्जुन आता बोलायला काही चुकत नाही आणि सगळ्यांना सायलीची काय किंमत आहे या घरामध्ये ती दाखवून देतो. पण इकडे आता सायलीला गायब करण्यासाठी महिपत आणि प्रिया या दोघांनी प्लॅन केलेला असतो. ज्या वेळेला सायलीला गायब करण्याचा प्लॅन होतो तोपर्यंत आता सायली कुसुमकडे गेलेली असते आणि ती अर्जुनचा कॉल उचलत नाही. अर्जुन घरी येतो आणि डॅडा सायली गायब आहे, ती माझा कॉलसुद्धा उचलत नाहीये असं म्हणतो. त्यावरती प्रताप म्हणतो असं कसं झालं, पण ती तर कुसुमकडे तुला सांगूनच गेलेली आहे ना. यावरती अर्जुन आता गडबडतो. इकडे प्रिया खूप खुश.